नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडी रेसिपी शेअर करणार आहे. म्हणजे आजचा बेत आहे चिकन. तर चिकन, गावठी चिकन. बघा हा पोरगा आता आलाय, सुमित बरोबर फिरून आलाय, मस्तपैकी अख्खा डोंगर उधळून आलाय. एकटाच आलाय बरं का, याला कोण आणायला जात नाही आणि तो सुमित पण त्याला इथपर्यंत घेऊन येत नाही. तो मैदानात त्याला फिरवायला सोडतो. हा मस्त मनमोकळेपणाने फिर फिर फिरतो, कुठं कुठं फिरायचंय तेवढं फिरून झाला की हा एकटाच तिथून घरी येतो. सुमित त्याला फक्त त्या अर्ध्या दुकानापर्यंत सोडतो जा, कारण तिथं हा लय भांडणं करतो, सर्व कुत्र्यांना मारत मारत येतो, म्हणून तो त्याला तिथून फक्त सोडतो. मग हा तिथून पळत पळत घरी येणार आणि हा असा आला की इथं असा पसरून राहतो. बघा दम लागले बघा किती त्याला. आवाज आहे का? पाणी पण नाही पिला, आता जरा दम टाकल, नंतर पाणी पियाला जाईल. पाणी प्यायचं आहे का नाही? पिशवीत काय नाही आणलं, मी बाजारात गेलेली पण काय नाही आणलंय. बघ बघा बघा पिशवीत कसं तोंड खुपसून खुपसून बघतोय. काय काय तुला पिशवीत काय दिसतंय? टोमॅटो आहेत आणि बटाटी आहेत फक्त. ही बघ, काही करू नकोस, चल जा पाणी पी जा. तू पाणी पिला का? देऊ तुला पाणी? थंड पाणी देऊ? थांब देते. तुझं बाऊल कुठे आहे रे? बाऊल कुठे आहे समीर? इकडं आहे. हा थांब, त्याला पाणीच पाहिजे. थांब, थंड पाणी घे. थांब इथे ये. चला आजा आजा बेबी कम. थांब इथं आहे, ये. चल baby come. Good boy, good boy आली माझी गुड बॉय. या ये माझी सोनुली येते ग, माझी पाणी प्यायची बाबडीला. प्या. चिकन बनवायचं त्यासाठी बघा मी इथे मसाला बनवून घेतलाय. तर सुकं खोबरं आहे, किसून त्याला भाजून घेतलंय आणि कांदा आहे ना तो असा गॅसवरती जाळीवर भाजून घेतलेला आहे. मी सगळं रेडी करून तुम्हाला दाखवते आता. आणि थोडीशी अशी मुठभर कोथिंबीर आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये मी सगळं हे बारीक करून घेते. जास्त काही टाकायचं नाही आहे, कारण माझा मसाला आहे ना तो मी तुम्हाला दाखवते आता कोणता मसाला आहे तो. म्हणून मी यामध्ये काही गरम मसाला वगैरे काही घेणार नाही. जसं धने, लवंग, दालचिनी, जो खडा मसाला आहे ना तो काहीच घेणार नाही, कारण माझ्या मसाल्यामध्ये सगळं हे जिन्नस घातलेलं आहे म्हणून. तर मसाला हे बघा झालाय आणि मी पाणी नाही घातलं याच्यात अजिबात, एकही थेंब पाणी घातलेलं नाही, बिना पाण्याचंच वाटायचं आहे. आणि मला मसाला वाटताना ना मला पाणी घातलेलं अजिबात आवडत नाही, मी बिन पाण्याचंच वाटून घेते. तर अजून एकदा फिरवून घेते, झालं.
टायगर कसा बघतोय बघा.
<laughs> टायगरला वास आलाय ना. फोडणीसाठी इथे बघा मी थोड्याशा 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्या ठेचून घ्यायच्या. सर्व तेल घालून घेते. 3 पळी तेल. तुम्ही लसणाच्या पाकळ्या ठेचलेल्या आणि हा कांदा, तर एक छोटा कांदा आहे, एक एवढ्या एवढ्या आकाराचा कांदा होता तो कापून घेतलाय, तो पण घालून घेते. शिव, तू काय करत होतास? टीव्हीचे पेढे कुठे आहेत?
काय नाही, आहे घरीच आहे.
येसनी टीव्ही घेतलाय नवीन, सर्वांनी पेढे घ्या त्याच्याकडून. पेढे वाटणार होता, अजून वाटतोय पेढे.
नाही, मम्मी बोलली पूजा झाल्यावर दे, म्हणजे झाली, मम्मी करतच होती.
हां टायगर, तू पेढा खाल्ला का? हा हा करतोय.
टायगर
तू आज आला नाही टायगरला भेटायला सकाळपासून?
आलेलो ना, दुपारीच येऊन गेलो मी, तुम्ही नव्हते.
कधी आलेला? हा, मी नव्हती.
हां,
किती वाजता आलेला?
4-5 वाजता समीरदा आंघोळ करत होता.
अच्छा, तू कॉलेजला गेलेला का?
नाही.
आज टीव्ही आला ना,
हा.
म्हणून खुशीमध्ये होता. आता दिवसभर टीव्ही बघत बसू नको.
नाही, बंदच होती ती, झोपलेलो जरा.
तर आता बघा कांदा आपला थोडासा लालसर झाला ना की यामध्ये काय करायचं, आता गॅस बारीक करून घ्यायचा आणि यामध्ये आता थोडीशी हळद आणि मसाला म्हटलेला ना, तर हा मसाला आहे बघा, सिक्रेट मसाला. हा काळा मसाला आहे आणि किती काळा आहे बघा, एकदम वाटणारही नाही हा मसाला आहे, पण हा काळा मसाला आहे. आणि हा खास करून मी बीडवरून मागवलाय, बीडवरून मागवलाय. याला अंजू घेऊन आलेली आहे. अंजूला तर तुम्ही ओळखत असाल, तर अंजू घेऊन आली आहे, ती गावी गेलेली ना. 1, 2 आणि 3, 3 चमचे, माझे चमचे छोटे आहेत ना. तर अंजू गावी गेलेली, तर तिला मी म्हटलं की तुमच्या इकडे मसाला चांगला मिळतो, मला घेऊन ये. आणि हा कांदा लसूण मसाला हा पण तिनेच घेऊन आलाय तिथून. तर हा एक चमचा मी घालते, एक नको दीड घालते, हा दीड घातला. बस इतकेच मसाले घालणार आहे, बाकी कोणतेच घालणार नाही. आणि एक बघा तुम्हाला आता किती काळा काळा झालंय हे बघा, बघू शकता तुम्ही हे सगळं है ना, किती काळा झालं. ते यामध्ये घालणार टोमॅटो चिरलेला.
आणि आता हा आपला चिकन, तर चिकन आहे ना हा आपला कोणता आहे माहिती आहे का, देशी कोंबडीचा आहे, बॉयलर कोंबडीचा नाही आहे, देशी कोंबडीचा. चिकन पण यामध्ये घालून घेते. स्वच्छ धुतलंय मागाशी 3-4 पाण्याने आणि पाण्यातच ठेवलेला मी. म्हटलं जे काय असेल एक्स्ट्रा त्याच्यामध्ये काय म्हणजे त्याचं रक्त वगैरे असं असतं ना, मग ते निघून जाईल म्हणून पाण्यातच ठेवून दिलं. ते पण यामध्ये घालून घेते आणि चांगली ढवळून घेते याला. आता मग किती मस्त काळा काळा झालं ना आपलं चिकन. कसं असतं इथं म्हणजे लाल मसाल्यामध्ये कसं होतं ना, लाल लाल होतं ना, हे बघ कसं काळं काळं झालं आणि मस्त होते, याची चव पण छान लागते.
हा, काळं काळं झालंय.
मी एकदा करून बघितलं म्हणून म्हटलं चला आपण आपल्या है ना रेसिपी आपण आपल्या फॅमिलीला एकदा शेअर करूया.
हम्म. वास पण मस्त येतोय.
आणि त्यासाठी मी गावठी घेऊन आलेली आहे. तर आता यामध्ये मसाला पण घालून घेते, गॅस फास्ट करते आणि हा मसाला सगळा घालायचा आहे. मसाला पण हिरवा हिरवा मस्त झालाय, कलर चांगला येणार आहे बरं का, काळा काळा काळं चिकन, काळं देशी chicken, Black chicken.
हम्म. Black chicken.
हे बघा आता याचंच पाणी या मिक्सरला जो मसाला लागलाय ना तो भांडा चांगला धुवून घ्यायचं आणि त्याचं पाणी पण यामध्ये घालून घेते. मसाला चांगला आहे कालवून घ्यायचा, यामध्ये मिक्स करून घ्यायचं मस्त. आणि किती थिकनेस हवा आहे आपल्याला तेवढं चवीनुसार मीठ घालून घेते. आणि याला चांगली उकळी आल्यानंतर त्याला झाकून ठेवायचं आणि मग मस्तपैकी चांगला अर्धा तास याला शिजवायचं. कारण मला चिकन कसं लागतं एकदम juicy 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 लागतं.
Juice. आ.
म्हणजे कसं असं चावताना दाताखाली असं रबरब आणि ताणलं नाही पाहिजे ना, एकदम नरम नरम स्मूथ लागलं पाहिजे. म्हणून मी चिकन पहिले शिजवून घेते, पण आता तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी डायरेक्ट घातलं शिजायला.
घातलं.
आणि आता मी चांगलं अर्धा तास शिजवणार मस्त मंद गॅसवर. तर आता याला एक चांगली उकळी येऊ देते, मग याच्यावरती झाकण ठेवते. तर एकीकडे आपला आता चिकनचा रस्सा होतोय चांगला. तर इथे बघा मी आता लगेच एकीकडे भाकरी करायला घेतलं, भाकरी पण करून घेते, बाजरीच्या भाकरी.
बाजरीची भाकरी करताना कसं बाजरीचं पीठ आहे ना चांगलं मळलं गेलं पाहिजे, चांगलं असं चोळून चोळून मळायचं. जेवढं मळू ना तेवढी भाकरी मस्त येते, फुगते चांगली. इथं बघा आली उकळी, अशी चांगली उकळी फुटली ना की गॅस असा बारीक करायचा आणि चांगला त्याच्यावर झाकण मारून टाकायचा. आता शिजू दे, किती उशीर शिजतंय तेवढं. तर भाकऱ्या व्हायला मला अर्धा तास तरी लागेल सगळ्या, तोपर्यंत शिजून होईल तिकडं सगळं चिकन आपलं है ना. टायगरच्या पण वाट्याची भाकरी करायची. टायगरचं झालेलं आहे जेवण, खाली बनवून ठेवलंय मी टायगरचं. तो टायगर तिथंच बसलाय त्याच्या जेवणाजवळच, गरम आहे ना, वास घेतोय बरोबर.
टायगर.
टायगरचं जेवण पाहिजे का यश तुला? पाहिजे?
खाऊ टायगर.
खाऊ दे त्याला टागुली,
टायगरचं जेवण मी खातो आज.
खाऊ दे का तो बघ काय बोलतोय आता. दमलाय तो, आलाय खाली मैदानात जाऊन चांगला सुमितच्या मागं फिरून आलाय.
हम्म. हा, माहिती, बघितलं मी ते.
संध्याकाळ झाली की त्याला दम नाही निघत, नुसतं चल चल चल.
पहिल्यापासूनच आहेत ना तो.
पहिल्यापासूनच त्याला फिरायची सवय लागली नुसती त्याच्या मागं. रगडून रगडून घ्यायचं, चोळायचं नाही, रगडायचं चांगलं. हे असं चांगलं रगडलं ना पीठ मस्त असं नरम होतं आणि मग भाकऱ्या पण मस्त येतात. मी लेफ्टी आहे म्हणून माझी पटापट कामं होतात. लेफ्ट हँडनीच माझ्या भाकऱ्या पण होतात हे बघा. आणि पातळ एकदम, जाड नाही.
लेफ्टी माणसं लय हुशार असतात.
पटापट पटापट होतात काम आहे ना.
हम्म.
बघा भाकरी किती पातळ केली मी, आहे का जाड वाटते कुठं है ना.
नाही.
टाकायची, पाणी मारायचं, पाणी जास्त नाही टाकायचं, नाही तर काही काही जण खूप पाणी टाकतात आणि नंतर मग असं काढत बसतात, फावड्यावाने उपसत बसतात. फावड्याने कसं पाणी उपसायचं उपसतं तसं तसं नाही, लागल तिथंच फक्त थोडं थोडंसं लावायचं.
अं,
आता प्रॅक्टिस झालेली आहे ना, ते बरोबर. दोनदाच भाकरी पलटायची फक्त, नाही तर काय काय जणी कशा टाकली पलटली परत इकडून चपाती सारखं उलटं सुलटं 17 वेळा. चपाती पण करताना मी जास्त नाही, दोनच वेळा फक्त. सारखी आलटी उलटी पलटी करत बसलं ना असं की मग ते भाकरी ना ती फुगत पण नाही. आता हे बघा भाकरीवरचं पाणी सगळं सुकलंय. हां, पलटी मारायची. बघा अशी भाकरी चांगली फिरली पाहिजे. हां, आणि हे बघा मस्त आता हे ना या साईडनी थोडीशी भाजायची बाकी आहे. तर एकीकडे चिकन पण बघूया आपण. चिकनला पण मस्तपैकी उकळी आले चांगली आणि शिजू दे मस्त, शिज चांगल्यापैकी. मला भाकरी पलटताना अजिबात उलातणी वगैरे लागत नाही, माझं फक्त हीच उलातणी, जर चिकटली तरच, नाही तर हाताने आपली फिरत असेल तर फिरू द्यायची. हां, हे बघा ठीक आहे.
अशी. आता याच्यावरती अशी पलटी मारली की गॅस बारीक, गॅस बारीक करायचं, चांगली फुगणार ती आपोआप, पूर्ण फुगणार.
काकी, भाकरी कशी फुगते?
हे बघ फुगणार. जर फुगत नसेल तर कुठून तरी तिची हवा पास होते ना.
हा.
हा हे बघ झाली ना, आता इथून हवा पास होत होती.
हा.
बघ इथून थोडीशी झाली ना, झाली ना.
हो.
मग आणि अशी पण मी भाजते आणि अशी गॅसवर पण एक साईडला अशी भाजते, त्याची मस्त पापडी निघते अशी कडक कडक.
कडक. क्रिस्पी होते म्हणजे.
हे बघा, या जेवायला सगळ्यांनी. हे बघा गरमागरम बाजरीची भाकरी, चिकन रस्सा. आणि रस्सा बघा कसा झालाय, एकदम मस्त काळा काळा आहे ना, गावठी गावठी पद्धतीने आहे ना. सोबतच कांदा, लिंबू, भात. माझं जेवण इतकंच असतंय, जास्त जेवत नाही मी, थोडंच खाते. तर मी तुम्हाला आता टेस्ट करून सांगते कसं झालंय ते.
काळा मसाला.
काळा मसाल्याची कमाल, अंजूची कमाल.
हम्म.
अंजूमुळे हे काळा मसाला आम्हाला मिळाला, नाही तर आतापर्यंत इथं सगळं लाल मसाल्याचंच आम्ही बनवायचो.
हम्म.
मस्त बाबुली गप जेवू दे, ते बॉल मी खेळणार नाही आता. आणि माझा टायगर बघा, मी जेवताना ना त्याला अजिबात हे नसते खाण्याची का काय, त्याला माहिती जेवून झाली की मला मिळणार आहे. वारा बघ किती सुटलाय.
हम्म.
तिकडे बस बाबुड्या, जा बस जा. आता मी हे सगळं कंप्लीट करते. सर्वांनी जेवायला या, पुन्हा एकदा सर्वांना आमंत्रित करते. नंतर म्हणाल ताई जेवायला नाही बोलवलं. आणि खरंच खूप मस्त हा चिकन झालेला आहे, चिकनचा रस्सा तुम्ही नक्की करून बघा. माझं जेवण झालं आता, त्या टायगरचं जेवण. हा तर पिशवी कोणी ठेवली?
काल त्यांनी काय केलं माहितीये का?
हा
ते ते तिथं पिशवी होती ना, तर ते खाता खाता ना ते पडलं खाली आणि तो त्याच्यात पण खात होता.
हा
आम्ही त्याची मज्जा घेतली.
पिशवीतून.
नाही, ते ते खाता खाता ना त्याच्याकडून ते खाली पडलं.
मग? तूप.
हा, तरी सुद्धा तो सोडत नव्हता, तो खात होता.
<laughs>
त्याला जागा कमी पडली ऍक्च्युली.
तर आमचं जेवण झालं, आता टायगरला जेवण दिलं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.